तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे रात्रीचं नामस्मरण, मिळतो दैवी आशीर्वाद आणि अंतरिक शांतता. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. रात्री अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याचे चमत्कारिक फायदे. मानवी जीवन म्हणजे एक गूढ आणि रहस्यमयी प्रवास आहे, ज्यात सुखदुःखाचे, आशानिराशाचे अनेक टप्पे येत असतात. दिवसभर आपण अनेक कामांमध्ये व्यस्त असतो, धावपळ करतो. आपल्या मनावर विचारांचा, भावनांचा आणि जबाबदाऱ्यांचा मोठा ताण असतो. या सर्व गोंधळानंतर जेव्हा आपण रात्री अंथरुणावर शांतपणे विसावतो, तेव्हा तो एक एक क्षण आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडतो. रात्री अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण चित्ताला परम शांती देते. नामस्मरणाचे आध्यात्मिक विज्ञान. नामस्मरण करणे म्हणजे केवळ देवाचे नाव उच्चारणे नव्हे, तर ते एक गहन आध्यात्मिक विज्ञान आहे. प्रत्येक नामामध्ये एक विशिष्ट कंपन आणि ऊर्जा असते. जेव्हा आपण शांतपणे, एकाग्र चित्ताने नाम घेतो, तेव्हा त्या नामाची सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराच्या आणि मनाच्या प्रत्येक कणापर्यंत पोहोचते. दिवसभर साचलेली नकारात्मकता, तणाव आणि अनावश्यक विचार या नामाच्या पवित्र कंपनांमुळे हळूहळू दूर होऊ लागतात. रात्रीच्या वेळी जेव्हा बाहेरचे जग शांत होते आणि आपल्या मनाची चंचलता कमी होते, तेव्हा हे नाम अधिक प्रभावीपणे कार्य करते. अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याने आपले शरीर हळूहळू शिथिल होऊन मन सहजपणे ध्यान अवस्थेकडे वळू लागते. शांत झोप आणि सकारात्मक स्वप्ने. अनेक लोकांना रात्री शांत झोप लागत नाही. विचारांचे काहूर, चिंता आणि भीती त्यांना स्वस्थ झोपू देत नाही. अशावेळी अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे एका जादूच्या औषधाप्रमाणे काम करते. जेव्हा आपण डोळे मिटून देवाचे नाम घेऊ लागतो, तेव्हा आपले मन हळुवारपणे बाह्य जगातून आतल्या जगात प्रवेश करते.
नामाच्या लयबद्ध उच्चारणामुळे किंवा मनातल्या मनात केलेल्या जपामुळे मनाची भटकंती थांबते आणि स्थिरता येते. जसं एखादं लहान मूल आपल्या आईच्या कुशीत शांतपणे झोपी जातो, त्याचप्रमाणे आपले मन परमेश्वराच्या नामाच्या आश्रयाने शांतीचा अनुभव घेते आणि गाढ शांत झोप लागते. इतकेच नाही तर नामस्मरणाने आपल्या विचारांची दिशा बदलते. सकारात्मक नामजपामुळे रात्रीची स्वप्नेसुद्धा सकारात्मक आणि शांत असतात. काही वेळा तर नामस्मरणाच्या गाढ अवस्थेत असताना परमेश्वराच्या कृपेने आपल्याला आध्यात्मिक संकेत किंवा मार्गदर्शन देखील मिळू शकते, जे आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय दर्शवते. मन आणि बुद्धीची सुचिता. रात्री अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे आपल्या अंतर्मनाची शुद्धी करणारे असते. दिवसा आपण अनेक गोष्टी पाहतो, ऐकतो आणि बोलतो, ज्यामुळे आपले मन दूषित होते. रात्री ही शुद्धीकरणाची वेळ असते. नामस्मरण केल्याने आपल्या मनावर साचलेले नकारात्मक विचार, राग, द्वेष, मत्सर आणि चुकीच्या भावना हळूहळू दूर होतात. मन शुद्ध झाल्यावर बुद्धी स्थिर आणि तेजस्वी होते. आपल्याला आपल्या जीवनातील चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव होते आणि आपण आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त होतो. हे नामस्मरण आपल्याला मी कोण आहे या मूलभूत प्रश्नाचा शोध घेण्यास मदत करते. दिव्य संरक्षण कवच. आध्यात्मिकदृष्ट्या रात्री ही अशी वेळ आहे जेव्हा नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होण्याची शक्यता असते. भीती, चिंता किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा रात्रीच्या वेळी जास्त त्रास देऊ शकते. पण ज्या भक्ताने श्रद्धा आणि विश्वासाने परमेश्वराचे नामस्मरण सुरू केले आहे, त्याच्या भोवती एक दिव्य संरक्षणाचे कवच तयार होते. जणू परमेश्वर स्वतः आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी उभा राहतो. अंथरुणावर पडून नामस्मरण करणे हे परमेश्वराला पूर्ण शरण जाणे आहे. हे देवा, आता मी तुझ्या आश्रयाला आहे, असा भाव मनात निर्माण होतो. आणि हाच भाव आपल्याला सर्व प्रकारच्या संकटांपासून आणि नकारात्मक प्रभावापासून वाचवतो. यामुळे भक्त निर्भय होतो आणि त्याला परमेश्वराच्या अस्तित्वाची आणि कृपेची गहन अनुभूती येते. अखंड नामस्मरणाचा पाया. नामस्मरणाचे अंतिम ध्येय हे आहे की ते अखंड व्हावे, म्हणजेच ते श्वासागणिक चालत राहावे. दिवसभर धावपळीमुळे हे शक्य होत नाही. पण रात्री अंथरुणावर पडून जेव्हा शरीर शांत होते, तेव्हा आपले मन नामात अधिक सहजतेने रमून जाते. या शांत क्षणामध्ये केलेले नामस्मरण हे आपल्या अंतर्मनात खोलवर रुजते. परिणामी जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हाही सूक्ष्म स्तरावर नामस्मरण सुरू राहते, असे संत सांगतात. सकाळी उठल्यावर आपल्याला एक विलक्षण शांती आणि ऊर्जा जाणवते. याचे कारण हे रात्रीच्या वेळी झालेले अखंड नामस्मरण असते. यामुळे आपले नामस्मरण हे केवळ रात्रीपुरते मर्यादित न राहता ते दिवसभर आपल्या नकळत सुरू राहते. श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना नाम आपोआप सुरू झाल्याची अनुभूती येते. अशा प्रकारे अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे अखंड नामस्मरणाचा पाया रचते. श्रद्धा आणि विश्वासाची महती. हे सर्व चमत्कारिक फायदे केवळ श्रद्धा आणि विश्वासावर आधारित आहेत. कोणत्याही कर्मकांडापेक्षा देवावरील अढळ विश्वास महत्त्वाचा आहे. जर नामस्मरण करताना मनात शंका असेल तर त्याचे फळ पूर्णपणे मिळत नाही. पण जर एखाद्या व्यक्तीने पूर्ण समर्पण भावाने आणि प्रेमाने देवाचे नाम घेतले तर परमेश्वर त्याला निश्चितपणे अनुभव देतो. अंथरुणावर पडून नामस्मरण करताना आपले चित्त प्रेम आणि कृतज्ञतेने भरलेले असावे. दिवसभर परमेश्वराने आपल्यावर केलेले कृपेबद्दल त्याचे आभार मानावे. यामुळे आपले मन लगेच सकारात्मक होते. हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आपल्या आत्म्याला मिळणारा सर्वात मोठा आधार आहे. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.